बडनेरा मनपा झोल कार्यालयातील अग्निशमन विभागात कार्यरत असलेल्या राजेश वासुदेवराव मोहन या कर्मचाऱ्याच्या झालेल्या मानसिक छळामुळे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केलेल्या प्रकरणावर दोषींवर कठोर कारवाई व पीडित परिवाराला तात्काळ मदतीची मागणी करत भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अमरावतीतर्फे राज्य संघटन विजयकुमार चौरपगार यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री, समाज कल्याण मंत्री यांना सोमवारी रोजी निवेदन पाठवण्यात आले. अग्निशमन विभागातील संतोष केंद्रे व लक्ष्मण पावडे यांनी राजेश मोहन यांना सतत मानसिक छळ, जीवितवाचक शिवीगाळ व कार्यस्थळी त्रास दिल्याने त्यांनी मृत्यूपूर्वी एका चित्रफितीत सांगितले. हा गंभीर त्रास असह्य झाल्याने वीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता राजेश मोहन यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली, असे निवेदनात नमूद केले आहे. घटनेला पाच दिवस उलटूनही आरोपी अधिकाऱ्यांना अटक न झाल्याने संताप व नाराजी व्यक्त करत महासभेने जिल्हाधिकाऱ्यांकडे मागण्या केल्या आहेत. प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालून आरोपी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, पीडित कुटुंबियांना तात्काळ अनुग्रह मदत देण्यात यावी, राजेश मोहन यांच्या परिवारातील एक व्यक्तीस नोकरीस घेण्यात यावे मागण्यांचे निवेदन मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना पाठविण्यात आले. निवेदन देताना राज्य संघटन विजयकुमार चौरपगार, जिल्हाध्यक्ष पूर्व विभाग प्राध्यापक प्रकाश बोरकर, जिल्हा सरचिटणीस गणपतराव तिडके, पुरुषोत्तम वंजारी, अरुणकुमार आठवले, राहुल शेंडे, के D Sambhare, V S Meshram, Shubham Taywade, Ravi Gavai, Nakul Naik, Nayan Mondhe यांच्यासह बहुसंख्येने भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.